नमस्कार, मी Sachin Palve. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे घरी बसून पैसे कमवण्याचे किती मार्ग आहेत आणि मी घरी बसून पैसे कशा प्रकारे कमवतो हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगणार आहे. परंतु हे देखील सांगणार आहे की तुम्हाला देखील घरी बसून पैसे कमवायचे असतील तर काय करावे लागेल. आजकालची तरुणाई मी पाहतो की खूप सारे स्वप्न घरी बसून पैसे कमवण्याची पाहते, म्हणूनच हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. घरी बसून देखील पैसे कमवता येतात ही देखील गोष्ट सत्य आहे, ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. आजच्या या व्हिडिओला आपण याच ठिकाणी सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरी बसून मी कशा प्रकारे पैसे कमवतो आणि मी किती पैसे कमवले ही सगळी गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यात अगोदरच सांगून टाकतो. हे बघा मित्रांनो, मी यूट्यूबवरून पैसे कमवतो, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो, यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला यूट्यूब पैसे देते. ही गोष्ट क्लिअर करून टाकतो की मी यूट्यूबवरून कसे पैसे कमवतो, हे तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. परत सांगतो, मी यूट्यूबवरून पैसे कमवतो. यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी मला व्हिडिओ बनावं लागते, तो व्हिडिओ यूट्यूबवरती टाकावा लागतो आणि त्यानंतर त्या यूट्यूब व्हिडिओवरती जेवढ्या काही तुम्हाला ज्या काही ॲड्स येतात त्या ॲड्सचे पैसे आम्हाला मिळतात. क्लिअर? मी यूट्यूबवरून पैसे कसे कमवतो. आजकालची जी तरुणाई आहे, आजकालची तरुणाई खूप सारी अशी गेमच्या आहारी गेलेली आहे. त्यांना वाटतं की गेम खेळून आम्ही पैसे कमवू शकतो. पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, इंस्टाग्रामचे रील स्टार, यूट्यूबरचे यूट्यूबर हे खूप सारे लोक जे आहेत गेमचे प्रमोशन करत आहेत आणि व्हिडिओमध्ये सांगत आहेत की आम्ही डेली 1000-2000 रुपये ही गेम खेळून कमवले, आम्ही 15-20 हजार रुपये ही गेम खेळून कमवले. तर एक गोष्ट या ठिकाणी क्लिअर कट सांगतो तुम्हाला की हे जे सगळे गोष्ट यूट्यूबर आणि इंस्टाग्रामचे रील स्टार करतात हे अत्यंत चुकीचं आहेच. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही असल्या गेम खेळू नका, तुमचं घरदार असल्या गेम खेळून उद्ध्वस्त होईल. काही गोष्टी तुम्हाला सांगतो, कुणाकुणाचे घरदार या गेमने उद्ध्वस्त झाले. दुसरी गोष्ट, जालन्यामधला एक व्यक्ती आहे, तो व्यक्ती अशाच गेम खेळत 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 त्याला सवय लागली, थोडेफार पैसे त्याने गेममधून कमवले, परंतु 45 लाख रुपये त्याचे गेममध्ये गेले. त्याने त्याची गाडी विकली, त्याने त्याची शेती विकली, सगळं त्याचं काही गेलं, त्याचं घरदार उद्ध्वस्त झालं. अशा खूप साऱ्या लोकांचे घरदार या गेमने उद्ध्वस्त झालेले आहेत. हा व्हिडिओ मी याच्यासाठीच बनवत आहे की आजकालची जी तरुणाई आहे ना, आजकालच्या तरुणाईला वाटतं की घरी बसून पैसे कमवणे म्हणजे गेम खेळणे आणि गेमच्या माध्यमातून पैसे कमवणे. हे जर तुमच्या डोक्यामध्ये असेल की आम्ही गेम खेळून घरी बसून पैसे कमवतो, तर तुम्ही हे डोक्याच्या सगळ्यात पहिल्यांदा बाहेर काढून टाका. असं पॉसिबल होऊ शकत नाही की तुम्ही घरी बसाल, गेम खेळाल आणि तुम्ही चांगले चांगले घरी बसून पैसे कमवाल. It's not possible. गेलाय माझ्याकडे कितीतरी पैसे येतात जातात, मी कधीही कुठलीही गेम डाउनलोड करत नाही, कारण मला माहिती आहे या गेम डाउनलोड करून आपलंच घर त्या ठिकाणी उद्ध्वस्त होईल, हे परफेक्ट मला माहीत आहे. त्यामुळे मी कधीही कुठलीही गेम खेळलो नाही, कुठलीही गेम कधी मी डाउनलोड केली नाही, मी कुणाचंही ऐकलं नाही. ठीक आहे, कितीतरी व्हिडिओ माझ्यासमोर येतात की ही गेम डाउनलोड करा, ती गेम डाउनलोड करा. त्या व्हिडिओमध्ये हे देखील सांगतात की आम्ही 500 रुपये कमवले, आम्ही 1000 कमवले, आम्ही आज 10,000 रुपये कमवले. हे खूप सारे सांगतात यूट्यूबरचे यूट्यूबर किंवा इंस्टाग्रामचे रील स्टार खूप काही सांगतात.
कुणाचंही काही ऐकत बसू नका, स्वतःचे घरदार उद्ध्वस्त होतील असं काही कारस्थान करू नका, हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा एकच मुद्दा आहे की आजकालची जी तरुणाई आहे त्यांना वाटतंय की घरी बसून पैसे कमवणे म्हणजे गेम खेळून पैसे कमवणे हे खूप सोपं आहे, पण असं अजिबात नाही आहे. खूप सारे लोकांचे घरदार या गेम खेळून उद्ध्वस्त झालेले आहेत. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. आणि मी कसे व्हिडिओ यूट्यूबवरून पैसे कमवले हे मी देखील तुम्हाला सांगितले आहे. तुम्ही देखील एक यूट्यूब चॅनल सुरू करून यूट्यूबवरून पैसे कमवू शकता. यूट्यूबवरती खूप मेहनत आहे. मी पण 2-4 वर्षापासून यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो. खूप सारी मेहनत मी देखील केलेली आहे. त्यानंतर हा दिवस कुठंतरी माझ्यासाठी उजळला. मी यूट्यूबच्या पैशामधून तुम्हाला सांगतो लॅपटॉपही घेतले, मोबाईलही घेतले, माझ्या सगळ्या आयुष मी यूट्यूबच्या पैशातून पूर्ण करतो. तुम्हाला हे देखील सांगतो, यूट्यूबवरून चांगले पैसे भेटतात. यूट्यूबवरती तुम्ही चॅनल बनवा, मेहनत करा आणि यूट्यूबवरून चांगले पैसे कमवा. कोणतीही गेम डाउनलोड करू नका, कोणाहीवरती विश्वास ठेवू नका. कोणत्याही इंस्टाग्राम रील स्टारवरती, कोणत्याही यूट्यूबरवरती सांगत असतील की आम्ही ह्या गेममधून 1000 कमवले, 10,000 कमवले, 20,000 कमवले, काहीही कुणाचं ऐकू नका. हे सगळे लोक त्या गेमचं प्रमोशन करत आहेत हे लक्षात ठेवा आणि गेम खेळू नका, कुठलीही गेम डाउनलोड करू नका. हाच संदेश आजच्या या तरुणाईला द्यायचा आहे. आणि दुसरा संदेश देईल की जर तुमच्या डोक्यामध्ये अजून देखील हे खूळ असेल की जे एखादी गेम डाउनलोड करून आम्ही खूप सारे पैसे कमवाल, तर तुमचा विषय आहे, तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा, तुमचे पैसे आहेत, सगळं तुमचं काय आहे. फक्त तुम्हाला योग्य मार्ग तुम्हाला एकच सांगू शकतो की कुठलीही गेम खेळून तुम्ही तुमच्या जिंदगीत कधीही पैसे कमवू शकत नाही. गेम खेळून तुमचे पैसे लावून तुमचंच घरदार उद्ध्वस्त कराल, हीच गोष्ट या ठिकाणी परफेक्टपणे क्लिअर कट तुम्हाला मी सांगून टाकली आहे. परत एकदा सांगायचं आहे, कुठलीही गेम खेळू नका, कुठलीही गेम डाउनलोड करू नका, कोणाचंही काही ऐकू नका. कोणी सांगत असेल की आम्ही हे गेम खेळून पैसे कमवले, ते गेम खेळून पैसे कमवले, हे सगळंची सगळं हे खोटं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा.